जामखेड तालुक्यातील चौंडी येथे आरती सायगुंडे या अल्पवयीन मुलीची हत्या ऑनर किलिंगच्या प्रकारातून झाल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. या हत्येप्रकरणी मुलीच्या वडिलांसह दोन मामांना अटक करण्यात आली आहे. जामखेड तालुक्यातील चौंडी गावातील सतरा वर्षीय आरती सायगुंडे या अल्पवयीन मुलीची निर्घृण हत्या ऑनर किलिंगच्या प्रकारातून झाल्याचं पोलीस तपासातून निष्पन्न झालंय. या प्रकरणी फिर्यादी मयत आरतीचे वडील पांडुरंग सायगुंडे हाच आरोपी निघालाय. पोटच्या गोळ्याची निर्दयीपणे संशयावरून निर्घृण हत्या करणाऱ्या बापासह आरतीच्या दोन मामांना बेड्या ठोकल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सतत खोटे बोलते, नेहमी मोबाईलवर बोलते याचा राग घेऊन वडिलांनीच मुलीचा गळा आवळून खून केला. दोन दिवस मृतदेह घरात ठेवून नंतर घरापासून काही अंतरावर मृतदेह जाळण्याचा प्रयत्न केला असं पोलीस तपासात निष्पन्न झालंय.
अटक केली असून अजून याच्यामध्ये कोणाचा सहभाग आहे हा सहभाग आम्ही निष्पन्न करत आहोत. अजून किती आरोपी आहेत याबाबत तपास चालू आहे. माननीय न्याय न्यायालयापुढे आज त्या तिघांनाही हजर केलं असता माननीय न्यायालयानं सपकाळ साहेबांच्या समक्ष हजर केलं असता दिनांक चार एप्रिल दोन हजार एकोणावीस पावेतो त्या तिघांनाही पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. आणि सदरचा प्रकार हा एक संपूर्ण घटनाक्रम पाहता हा ऑनर किलिंगचाच प्रकार आहे, हे त्यावरती शिक्कामोर्तब झालेला आहे.
या प्रकरणी वडील पांडुरंग श्रीरंग सायगुंडे, मामा राजेंद्र जगन्नाथ शिंदे, ज्ञानदेव जगन्नाथ शिंदे या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक अवतारसिंग चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक निलेश कांबळे यांची टीम या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहे. प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक वीर, महानगर न्यूज ब्युरो, जामखेड.